डायलिसिस केंद्र खरं तर मी आमदार झाल्यानंतर लगेच पहिलं कोकणातलं डायलिसिस सेंटर हे शासकीय रुग्णालयामधलं मी माझ्या आमदार निधीतून केलेलं होतं. त्याच्यानंतर डायलिसिस मशीन्स आली, परंतु आजसुद्धा NHMमधून नॅशनल हेल्थ मिशनमधून 2 डायलिसिस मशीन मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे एकंदर मशीनची संख्या ही 5 झालेली आहे, कारण पूर्वीच्या 2 मशीन खराब झालेल्या होत्या, म्हणून 2 मशीन अतिरिक्त या हॉस्पिटल दिलेले आहेत.
वनताराचा विचार.
असंच 5 डायलिसिसचं सेंटर हे दोडामार्ग तालुक्यासाठी मंजूर केलेलं आहे,
मोबाईल बाजू घेऊ.
हत्तीने.
त्याचं काम चालू आहे. 8 डायलिसिसचं सेंटर वेंगुर्लासाठी, कारण वेंगुर्ला आणि शिरोडा हे 2 उपकेंद्र आहेत, तर दोन्ही उपकेंद्रांना म्हणून 8 डायलिसिस सेंटर, 8 डायलिसिसच्या मशीन्स या दिलेल्या आहेत. खरं तर मी ज्यावेळेला मुंबईचा पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा डायलिसिसची संख्या ही मुंबईमधल्या महापालिकेच्या रुग्णालयातली आणि शासकीय रुग्णालयातली जवळजवळ तिप्पट चौपट केली, कारण ही काळाची गरज आहे. डायबिटीसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं आहे, त्याच्यामुळे गरीब रुग्णांना डायलिसिसची सेवा आवश्यक असते आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन याच्यावर विशेष भर देत आहे. म्हणून आरोग्य विभागाचं, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री महोदयांचं सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या सोयी या आपल्या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी उपलब्ध. एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणीतरी केलेल्या विधानाला ते पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये. ते माझे मित्रच आहेत, परंतु अशी विधानं करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं शासन आहे, लोकांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहेत, खूप मोठ्या बहुमताने आपलं सरकार निवडून आलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी होईल आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावर आपण भर दिलं पाहिजे.
प्रसाद माईक हलत राहू नको रे. काय असं करता?
शासनाचे कार्यक्रम आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि त्याच्याबद्दल योग्य ती प्रसिद्धी सुद्धा जास्त करून शासन जे चांगलं काम करत आहे त्याची केली पाहिजे असं मला नाही. कसं आहे की हा शासनाचा निर्णय असतो की जे वन्य प्राणी असतात त्यांना आपल्याला आता पूर्वी कसं होतं की प्रत्येक ठिकाणी वन्य प्राणी हे मंदिराला दिले जायचे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांचं लोक पालन सुद्धा करायचे, पण आता ते शक्य होत नाही. तर त्यांची जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे त्या ठिकाणी त्यांना न्यायला लागतात आणि ते लोकांच्या भावनेचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे लोकांच्या भावनेचा शासनाने विचार करावा असं मला वाटतं. मी हा विषय, कारण मी कोल्हापूरचा पालकमंत्री होतो, तिथल्या नागरिकांच्या भावना मी निश्चितपणे वनमंत्र्यांच्या कानावर घालतो. ते ह्याच्यामध्ये 2 प्रस्ताव आहेत. एक जे माझं वनमंत्र्यांची चर्चा झाली त्याप्रमाणे तिलारीच्या बॅकवॉटर्सच्या मागच्या भागामध्ये कंपाऊंड करून त्याच्यामध्ये या हत्तींचं संवर्धन करणं हा एक पर्याय आहे, किंवा त्यांनी जर वनताराच्या संदर्भात जर काय बोलणं केलेलं असेल पालकमंत्र्यांनी तर त्यांच्याशी बोलून मग त्याची योग्य ती माहिती मी आपल्याला देऊ शकतो. एक गोष्ट आहे की त्यांनी काय करावं हा शेवटी त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावा तो ते घेऊ शकतील, परंतु त्याच्याच बरोबर त्यांना कशा तऱ्हेची वागणूक यापूर्वी मिळालेली आहे ती सगळ्यात जास्त त्यांनी बघितली.
त्याच्यामुळे आज केवळ आपले स्वतःचे घर म्हणून त्यांच्याकडे बघणं अयोग्य ठरेल असं मला वाटतं. ते एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांना नेहमीच आमच्या शुभेच्छा असतात. एक गोष्ट अशी आहे की बघा, कुठलीही महिलांच्या संदर्भात चुकीची बाब घडता कामा नये, याच्यामध्ये दुमत कोणाचंच नाही. परंतु एक काम करायची पद्धत असते. आपण अतिशय कडक असे कायदे केलेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात देणं योग्य आहे, परंतु कायदा हातात घेणं हे फारसं योग्य ठरणार नाही. कारण अतिशय कडक कायदे हे मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने. एक गोष्ट अशी आहे की माझी नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की युतीमधले पक्षांनी प्रवेश देऊ नये. असे प्रवेश दिले तर युतीमधलं वातावरण खराब होतं. त्याच्यामुळे शक्यतो असे प्रवेश मी सगळे थांबवलेले आहेत. कुठेतरी संयम बाळगण्याची गरज आहे आणि तो संयम सर्वांनीच बाळगावा. युती म्हणून युतीचा धर्म सर्वांनी पाळावा हे सर्वांना समजेल. एक गोष्ट अशी आहे बघा, मुख्यमंत्री हे शेवटी सर्वांचेच नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत एखादी गोष्ट नेणं काय फारसं चुकीचं आहे असं नाही. वस्तुस्थिती मी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगेन की अशा तऱ्हेचे प्रवेश आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये होऊ दिलेले नाही आहेत आणि शक्यतो आमची हीच भूमिका राहिलेली आहे की युतीने एकत्र लढवावं, युतीने एकत्र काम करावं आणि लोकांना न्याय द्यावा. आणि तीच भूमिका आम्हाला मुख्यमंत्री सुद्धा सांगतात, उपमुख्यमंत्री सुद्धा सांगतात. त्याच्यामुळे त्याच भूमिकेचं आम्ही पालन करतो. हे निर्णय हे वरिष्ठांकडून होत असते. युतीवर सर्व निवडणुका लढवून निर्णय झालेला आहे, आम्हालाही तसं सांगण्यात आलेलं आहे. खालच्या स्तरावर वातावरण चांगलं राहिलं पाहिजे या दृष्टीने एकत्र काम करावं असंच मी सर्वांना सांगतो. हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या अनुभवाचा फायदा निश्चितपणे पक्षाला होईल याची मला खात्री आहे.